काजल, तू अचानक इथे कशी आलीस? रुपेशने आपल्या काकांच्या मुलीला आपल्या रूमवर पाहून विचारलं. तेव्हा काजल बोलू लागली, दादा, मी माझ्या मित्रांबरोबर क्लबवर पार्टी करण्यासाठी आली होती. रात्री उशीर झाला की हॉस्टेलचे वॉचमॅन आत घेत नाहीत. मी इथूनच जात होती, तर मी विचार केला आजची रात्र इथेच थांबूया. रुपेशला तसंही काजल तिथे आलेली आवडत नसे, कारण त्यांचे आपल्या काकांबरोबर फारसे काही पटत नव्हते. परंतु ती त्याची बहीण असल्यामुळे तो तिला इथे राहू नकोस असं सुद्धा सांगू शकत नव्हता. परंतु तो तिला बोललाच की तू मला एक फोन करून सांगायचं ना, बघ आई सुद्धा घरी नाही, ती मावशीकडे गेली आहे. त्यावर काजल बोलते, तर काय झालं दादा, तू कोणी परका नाहीस, पण तुला माझं इथे येणं आवडलं नसेल तर तसं सांग, मी इथून निघून जाते. एवढं बोलून ती परत जायला निघते. रुपेशने घड्याळ पाहिलं तर रात्रीचे 12 वाजून गेले होते. त्याने विचार केला, एवढ्या रात्री एकट्या मुलीने बाहेर फिरणे योग्य नाही, म्हणून त्याने लगेच काजलला थांबवलं आणि म्हणाला, आलीच आहेस तर राहा, आईच्या रूममध्ये आराम कर आणि खायला काही हवं असेल तर सांग. तेव्हा काजल बोलते, दादा मी जेवून आली आहे, परंतु मला थोडा थकवा जाणवत आहे, तू म्हणत असशील तर थोडी कॉफी बनवते. त्यावर रुपेश बोलतो, ठीक आहे, तू पी कॉफी बनवून आणि तू आईचे कपडे घेऊन कपडेसुद्धा बदलून घे, मी माझ्या रूममध्ये आहे. असं बोलून रुपेश आपल्या रूममध्ये निघून गेला. काजल रुपेशच्या आईच्या रूममध्ये गेली. तिची एक साडी काढली, हातपाय धुवून कपडे बदलले, मग स्वयंपाकघरात जाऊन 2 कप कॉफी बनवून घेऊन आली. रुपेशला आवाज देऊन तिने बोलावून घेतलं, दादा कॉफी तयार आहे. मग रुपेश हॉलमध्ये येतो. तेव्हा रुपेश बोलतो, मला नको, तुझ्यासाठीच करायची ना. तेव्हा काजल बोलते, मला एकटीला कॉफी प्यायला बरं नाही वाटत, तू पण घे ना थोडी. मग रुपेश आणि काजलने बसून कॉफी संपवली आणि दोघेही आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले. सकाळी रुपेश उठला तेव्हा काजल घरात नव्हती. त्याला वाटलं काजल हॉस्टेलला गेली असेल, म्हणून त्याने काजलला फोन केला. तिने फोन उचलला नाही. मग रुपेशने अजून 2-3 वेळा फोन केला. तेव्हा काजलने फोन उचलला आणि बोलू लागली, रुपेश दादा, मला तुला भेटून काही महत्त्वाचं सांगायचं आहे, तू संध्याकाळी डायमंड हॉटेलला ये. हे ऐकून रुपेश विचार करू लागला आणि बोलू लागला, रात्री तर आपण भेटलो होतो, परत हॉटेलमध्ये भेटण्याची काय गरज आहे? त्यावर काजल बोलते, तू भेटलास तर बरं होईल, बाकी भेटल्यावरच बोलू. तू बरोबर 6 वाजता ये, मी कॉलेजवरून तिकडेच येते. रुपेश हे ऐकून विचारात पडला, तरीही त्याने भेटण्यासाठी होकार दिला. रुपेशने सकाळीच आपली कामे आवरली आणि ऑफिसला गेला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तो हॉटेलवर गेला. काजल तिथे अगोदरच पोहोचली होती. ती रुपेशला पाहून हसली आणि म्हणाली, दादा मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, पण अगोदर मी तुला काहीतरी दाखवते. तेव्हा काजलने आपल्या मोबाईलमधून काही फोटो त्याला दाखवले. त्यात तो तिच्याबरोबर वेगळ्याच अवस्थेत होता. ते फोटो पाहून रुपेशला खूप राग आला.
तो रागातच बोलू लागला, हे सर्व काय आहे? तेव्हा काजल बोलते, काल रात्री मी तुझ्या घरी आले होते तेव्हा तू हे सर्व केलं आहेस. मी जर हे फोटो सर्वांना दाखवले तर तुझी समाजात काय इज्जत राहील? तेव्हा रुपेशला स्वतःचीच लाज वाटू लागली. तो आपल्या डोक्याला हात लावून बोलू लागला, पण मला काही आठवत नाही, मी असं काही केलंच नाही. तेव्हा काजल बोलते, दादा तू हे ठीक केलं नाहीस, पण ही गोष्ट मी कुणालाही सांगणार नाही. पण माझी एक अट आहे, तुला तुझी सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर करावी लागेल. तेव्हा रुपेश बोलू लागला, म्हणजे तू गावाच्या प्रॉपर्टीसाठी हे सारं करत आहेस का? पण ती सर्व प्रॉपर्टी माझ्या बाबांची आहे, ती मी तुला कशी देऊ? त्यावर काजल बोलते, तू विचार कर, नाहीतर मला तुझ्यावर गुन्हा दाखल करायला एक मिनिट सुद्धा लागणार नाही. सर्वजण हेच बोलतील, तुझं चरित्र ठीक नाही आणि स्वतःच्या बहिणीला सुद्धा तू सोडलं नाहीस. एवढं बोलून काजल तिथून निघून गेली. रुपेश रडत होता. तो विचार करत होता, हे सर्व आईला समजलं तर तिला काय वाटेल? समाजात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. समाज तर अशा प्रकरणात मुलीवर विश्वास ठेवतो. रुपेशने कधी स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता की प्रॉपर्टीसाठी काजल एवढ्या खालच्या पातळीला जाईल. परंतु रुपेशकडे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी कोणताही पुरावा नव्हता. तो स्वतःला सांभाळत कसा तरी घरी पोहोचला. तेव्हा त्याची आई घरी आली होती. आपल्या मुलाला टेन्शनमध्ये पाहून त्याच्या आईने त्याला विचारलं, तुझा चेहरा किती उतरला आहे? मी मावशीकडे गेल्यापासून नीट जेवला नाहीस वाटतं. तुला किती वेळा सांगितलं लग्न कर, सुनबाई घेऊन ये. तू एकटा असलास की मलाही कुठे जाता येत नाही, गेली तरी तुझं टेन्शन असतं. रुपेशचं मात्र आईचं बोलण्याकडे लक्ष नव्हते. त्याला रडायला येत होतं, म्हणून तो आपल्या रूममध्ये निघून गेला आणि बसून रडू लागला. त्याच्याकडे आता स्वतःला वाचवण्यासाठी एकच पर्याय होता की स्वतःचं जीवन संपवून बाबाची प्रॉपर्टी वाचवू शकत होता. पण हे टोकाचं पाऊल उचलताना त्याच्या समोर आईचा चेहरा येत होता, त्यामुळे त्याला हिंमत होत नव्हती, कारण तो ह्या जगातून गेला तर आई एकटी राहील. खूप विचार केला, मग त्याला एक उपाय सुचला आणि त्याने काजलला फोन केला आणि सांगितलं, मी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करायला तयार आहे, तू सर्व पेपर तयार करून ठेव, आणि फोन ठेवून दिला. काजल हे ऐकून खूपच खुश झाली आणि तिने गावी आपल्या बाबांना फोन करून हे सारं सांगितले. तेव्हा तिचे बाबा तिला म्हणाले, वा पोरी, आपली आयडिया कामी आली. काजल बोलत होती, बाबा, रुपेश एवढा टेन्शनमध्ये आला आहे की तो त्याच्याच घरी सर्व कागदपत्रावर सही करेल. 20 दिवसांनी रुपेशचे काका आणि त्याची मुलगी काजल रुपेशच्या घरी आले. तेव्हा रुपेशची आई चहा करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली, तर रुपेशचे काका आणि काजल रुपेशच्या रूममध्ये बसले होते. तेव्हा काजल सर्व कागद रुपेश पुढे करून सही करण्यास सांगते. रुपेश काही न बोलता सही करण्यास सुरुवात करतो. हे पाहून त्याचे काका आणि काजल खूपच खुश होतात.
आता शेवटचा पेपर बाकी असतो तेव्हा रुपेश थांबतो आणि बोलतो, काजल, मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावर करत आहे, मला त्यात काही अडचण सुद्धा नाही. फक्त काजल, मला एकदा जाणून घ्यायचं आहे की मी खरंच त्या रात्री तुझ्याबरोबर असं काही चुकीचं वागलो का? कारण मला अजूनही शांत झोप येत नाही, सारखं तेच आठवत आहे, माझं कामात लक्ष लागत नाही. तेव्हा काजल बोलते, अरे वेड्या, ते सर्व नाटक होते, त्यात काहीच खरं नव्हतं. मग लगेच त्यांचे काका बोलतात, रुपेश, तू आम्ही सांगून लगेच ती प्रॉपर्टी आमच्या नावे केली असतीस का? नाही ना, म्हणून आम्हाला हे सर्व प्लॅन करून करावं लागलं. पण तू आता प्रॉपर्टी सोडायला तयार झाला आहेस, मग आता सर्व संपलं ना, ते नाटक होतं, त्यात आम्ही जिंकलो. असं बोलताच रुपेशने सर्व कागद फाडले. तेव्हा त्याचे काका खूप चिडले आणि बोलू लागले, तुला माहीत आहे ना याची किती मोठी किंमत तुला चुकवावी लागेल ते? तुला जेल तर होईलच, पण समाजात तुझं नाक सुद्धा कापलं जाईल. तेव्हा रुपेश बोलतो, हो, जेल तर होणारच, समाजात नाव तर जाईलच, पण ते आता माझं नाही, तुमचं, कारण मी पोलिसांना सर्व सांगितलं होतं, मला फसवलं जात आहे. तेव्हा ते म्हणाले होते, आम्ही तुमची सुटका करू आणि म्हणून मी पोलिसांच्या मदतीने तुम्ही आता जे खरं बोलत होतात ते रेकॉर्ड केले आहे आणि खाली पोलीस सुद्धा उभे आहेत. हे ऐकताच काजल आणि तिचे बाबा तिथून पळून जाऊ लागले, पण पोलीस खालीच होते. त्यांनी दोघांनाही पकडले आणि जेलमध्ये टाकले. तात्पर्य, पैशाच्या हव्यासापोटी माणूस आज नाती विसरून एवढ्या खालच्या पातळीवर जात आहे. असंच घडत गेलं तर नाती तर संपुष्टात येतीलच, पण एकमेकांवरचा विश्वास कायमचा संपून जाईल. म्हणून कोणत्याही नात्यात पैसा येऊ देऊ नका. पैसा आला की नाती तुटायला वेळ लागत नाही. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.